निगडीत असते त्याचे प्रयोग किंवा मॉडेल्स लावायचे असतील तिकडे लावू शकतो. आणि हे जे व्यवस्था केलेली आहे सर, इथं पूर्ण विभागावार आणि वर्षावार पूर्ण व्यवस्था केलेली आहे, जिथं विद्यार्थी आपले पूर्ण मॉडेल्स मांडू शकतील. या प्रदर्शनीला जिल्ह्याचे, राज्याचे सर्व विद्यार्थी, शिक्षक किंवा स्थानिक लोक ज्यांना विज्ञानाबद्दल आवड आहे त्यांना भेट देण्याचं आवाहन आपण संस्थेमार्फत केलेलंच आहे. आणि आपण जे हे फोटो इथं बघतोय, भारताच्या इतिहासात झालेले किंवा सध्या असलेले हे महान वैज्ञानिक आहेत आणि यांना बघूनच विद्यार्थ्यांना विज्ञानाकडे वळण्याची जी इच्छा तयार होते ती अजून उत्कट व्हावी, हाच हे जे बॅनर्स आहेत हे लावण्यामागचा उद्देश आहे.
खूप खूप छान सर, कारण एवढं सर्व मॅनेज करण्यासाठी एवढं सर्व म्हणजे त्यांची बायोग्राफी काढणं, त्यांचं सर्व ते जन्मापासून तर त्यांचं कार्य काढणं, त्यांचे फोटो हे सर्व लावणं खूप म्हणजे अं, आपल्याला भरपूर दिवसापासून याच्यासाठी मेहनत घ्यावी लागली असेल, परंतु आपल्या चेहऱ्यावर, विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर कुठे त्या प्रकारची कष्ट दिसत नाहीत. त्यांच्या चेहऱ्यावर आज मला आनंद झळकतोय. विद्यार्थी अगदी आनंदात आहे. त्यांना असं वाटतं की आज आपलं कॉलेज खऱ्या अर्थाने धन्य झालो आपण.
याच्या मागचं कारण हे आहे की प्राचार्य नरेंद्र पालांदूरकर सर हे आपल्या नियोजनामध्ये कधीच चुकत नाहीत आणि ती जबाबदारी घेतात तर त्याला शंभर टक्के पूर्णत्वास नेतात आणि त्यांचं नियोजन हे मायन्यूट असतं, अगदी छोट्या छोट्या गोष्टींची ती काळजी घेतात. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर हॉस्टेलवर आरसा, पायपुसणी, संडास टॉयलेट बाथरूममध्ये बकेट, इवन दो आपल्या हँडवॉश असेल, साबण असेल, तेल साबण किंवा कंगवा असेल, या छोट्या छोट्या गोष्टी सर्व आलेल्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना मिळाव्या इथपासून त्यांचं नियोजन असतं. अगोदर आम्ही पंधरा दिवसापासून या सर्व गोष्टींची अगदी छोटी छोटी सर्व तयारी केली, सर्व प्रशासनाच्या परमिशन घेतल्या, त्यांना या कार्यक्रमाबद्दल माहिती दिली. आणि विशेषत्वानं मला हेही सांगावंसं वाटतं की विद्यार्थी तीन दिवस इथं असणार आहेत, दिवसाला प्रदर्शनी असेल, पण हे दूरदूरून जे विद्यार्थी येणार आहेत यांचं रात्रीला मनोरंजन सुद्धा झालं पाहिजे. या उद्देशानं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा आमच्या संस्थेतर्फे या विद्यार्थ्यांसाठी जे सहभागी होणार आहेत त्यांच्यासाठी आयोजित केले आहेत. भंडारा जिल्ह्याचं जे वैभव आहे, जे वनवैभव आहे किंवा पर्यटन वैभव आहे, हे विद्यार्थ्यांना कळावं, दूरदूरच्या विद्यार्थ्यांना कळावं, यासाठी आम्ही आंभोरा असेल किंवा रावणवाडी हे जे पर्यटन स्थळ आहेत नागपूर भंडाऱ्यामधले, इथं या दूरच्या विद्यार्थ्यांना, सहभागी विद्यार्थ्यांना आम्ही ते दाखवायला सुद्धा नेणार आहोत. म्हणजे खऱ्या अर्थानं हा जो एरिया ज्याची एक वेगळीच ओळख आहे, न्यून ओळख आहे, त्या ओळखीला कुठ कुठेतरी पुसण्याचा आणि एक नवी ओळख भंडारा जिल्ह्याला देण्याचा हा मानस प्राचार्य पालांदूरकर सरांचा आहे. आणि त्यामागं ते ज्या धडपडीनं काम करतायत त्याच धडपडीमुळे आमच्या कोणाच्याही विद्यार्थी किंवा सहकारी शिक्षकांच्या चेहऱ्यावर तुम्हाला या एवढ्या मोठ्या नियोजनाचा तणाव दिसणार नाही.
त्यांना खरंच दिसला ना, एवढ्या आनंदात आहे मुलं. आणि मला असं वाटतंय की तीन दिवसानंतर सुद्धा तुम्ही असेच आनंदात राहाल, कारण जेव्हा आपल्या कष्टाचं मेहनतीचं चीज होते ना, तर त्याचा श्रम वाटत नाही, त्याचा तणाव वाटत नाही. आणि मी संध्याकाळी पण येण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि समजा अंबोरा वगैरे मी पण गेलेलो आहे. आणि भंडारा हा जिल्हा अतिशय म्हणजे तलावांचा किंवा भाताचा कोठारच नाही, हेमाडपंथी मंदिराचा जिल्हा आहे तो. आणि अशा प्राचीन संस्कृतीचा जिल्हा आहे तो. पवनीसारखं असं जे विदर्भातील जे काशी ते भंडारा जिल्ह्यात अशा अनेक ठिकाणी आपल्याला सांगता येईल. त्यानंतर मला आवडेल तर सर आता आपण आतमध्ये जातो. पहा, ज्या ठिकाणी प्रदर्शनी लागणार आहे त्या ठिकाणी आलेलो आहोत आपण.
सर नहीं, वो बड़ा वाला बैनर भेजे थे क्या कल?
ही बैठक
सो चिंगर पट्टी नहीं, सिंगल पट्टी नहीं, वो बारह बाय पंद्रह वाला सबसे बड़ा बैनर वो बनाओ, वो जल्दी बनाओ, भी चाहिए वो इव्हिनिंग तक.
खूप मोठा हॉल आहे. काम दिसत नाही, आनंद आनंदात मुलं काम करतात. खूप चांगलं कॉलेज आहे आणि मला असं वाटतंय की आज पहिल्यांदा या निमित्तानं तरी मला यायला भेटलं. तर सर सांगू शकाल की म्हणजे अं, इथं अं, जे म्हणजे असं हे केलेलं आहे का, डिवायडेशन केलेलं आहे की म्हणजे या विषयावरची प्रदर्शनी इथं किंवा असं काय आहे का इथं?
अ, तसं हे सायन्स प्रदर्शनी आहे तर सर्व जे मॉडेल्स आहेत ते एकत्रितच असतील, असं काही विषयवार आपण त्याला विभागलं नाही आहे. पण जरूर हे दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षवार त्याची विभागणी केलेली आहे.
असं केलेलं आहे
त्यांचे वर्षवार त्यांना विद्यार्थ्यांना सेपरेट असे रेफरल कोड मिळतात, तर ते रेफरल कोड जे आहेत ते या भागाला, दर्शनी भागाला चिटकवलेले जातील, जसं या बाजूला आपल्याला दिसतातच. आणि त्या रेफरल कोडच्या समोर त्याच रेफरल कोडचं जे मॉडेल आहे तो विद्यार्थी तिथं मांडणार आहे.
म्हणजे त्यांना अगोदर दिलेले आहेत कोड वगैरे.
त्यांचे रेफरल कोड त्यांच्याकडे आहेतच आणि नोंदणी कक्षातून परत त्यांना सांगण्यात येईल की या या बाजूला जाऊन आपला जो रेफरल कोड आहे त्याच्या समोर आपल्याला जे आहे आपलं मॉडेल ठेवायचं.
आणि हे विद्यार्थी म्हणजे आपल्या कॉलेजचे विद्यार्थी आहे का
हे सर्व माझे कॉलेजचे विद्यार्थी आहेत आणि या राज्यस्तरीय कार्यक्रमासाठी ते व्हॉलेंटियर म्हणून आपलं सहकार्य देत आहेत.
येणार आहेत? वा, क्या बात है.
हा, आणि या विद्यार्थ्यांचं सुद्धा तेवढंच योगदान आहे या या विज्ञान प्रदर्शनीला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी.
N D A rated qualified student
तुम्ही बघू शकता की ते सर्व जी जबाबदारी आहे ते आपलं म्हणून करत आहेत.
स्वयंस्फूर्तीने करतायत, स्पॉन्टेनियस चालू आहे सर.
हा
त्यांना तुम्ही सांगत पण नाही, ते स्वतःच स्वतः ठरवतात.
हा
आणि खूप खूप अभिनंदन सर.
हो,
आणि यानंतर आपण भेटत राहू. उद्या सुद्धा मी सर्वांना इथून कव्हरेज देणार आहे. अं, धन्यवाद.
ओके सर.
Satya vachan Balkrishna channel आपलं सर्वांचं.